सर्वांना नमस्कार मित्र हो. एका मिनिटाला हृदयाचा नाडीचा वेग आणि श्वासाचा म्हणजे श्वासोच्छ्वास घेण्याचा हा वेग किती असला पाहिजे? सुरुवातीला पाहू आपण हृदयाचा आणि नाडीचा वेग. आता हृदयाचा म्हणजेच जवळजवळ नाडीचा वेग खूप अशा रेअर म्हणजे क्वचितच अशा काही कंडिशन्स आहेत की ज्याच्यामध्ये हृदयाचा वेग थोडासा वेगळा असतो आणि नाडीचा वेग वेगळा असतो, परंतु नेहमी करता जो हृदयाचा वेग असतो तोच नाडीचा वेग असतो. तर हा वेग साठ सेकंद म्हणजे एका मिनिटाकरता साठ ते सत्तर या रेंजमध्ये अंदाजे चालत असतो. काही वेळेला हा जो जेवढं वय कमी असेल, लहान जर लेकरं असतील तर या लहान लेकरांच्यामध्ये जेव्हा तीन वर्षाची पाच वर्षाची असतात त्यावेळेला हा सत्तर ते एकशे दहा असतो. जसजसं वय वाढतं, बारा ते अठरा वर्षाकडे चाललं की हे सत्तर ते पंच्याऐंशी नव्वदकडे असतं आणि यापेक्षा जेव्हा जास्त वय वाढतं त्यावेळेला हा वेग साठ ते ऐंशी साठ ते सत्तर याच्यामध्ये येतो. जेवढा जास्त वय वाढेल तेवढा हृदयाचा किंवा नाडीचा वेग हा कमी होत असतो. जर हा वेग शंभरपेक्षा जास्त झाला तर त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, हा अबनॉर्मल आहे म्हणून लक्ष दिलं पाहिजे, किंवा साठच्या जर खाली येऊ लागला तरी पण त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, डॉक्टरांना भेटलं पाहिजे, त्यांचा सल्ला घेतला पाहिजे. आता हा वेग कसा पाहायचा असतो? तुम्ही म्हणाल आम्हाला कसं कळणार, डॉक्टर पाहणार आहे पण आम्हाला हा वेग कसा कळणार? पण तुम्ही पण हा वेग पाहू शकता. तर ही जी नाडी असते, ही नाडी जे आपलं मनगट असतं, या मनगटाच्या त्याच्यावर जर तुम्ही हात ठेवला तर तिथं तुम्हाला ती नाडी लागते. किंवा या हाताला असेल तर इकडून जे अंगठ्याच्या बाजूचं आहे तर इथं खालच्या साईडला तुम्ही असे बोट ठेवलात आणि त्या बोन जो हाड आहे त्या हाडाच्या अगेन्स्ट जर प्रेस केलात तर तुम्हाला ही नाडी लागते, टन ठक अशी ती चालते मध्ये. तसंच दुसऱ्या ज्या जागा असतात, इथं मानेला इथं पण बोट लावून तुम्ही त्याला दाबून धरला तिथं पण कळते. तसंच इथं कोपऱ्याजवळ इथं पण हाताला नाडी लागत असते. तसंच कानाच्या समोर चिटकून कानाला वर जाताना तिथली जी रक्तवाहिनी असते तिच्या तिथं पण नाडी लागते. तसंच पायाला गुडघ्याच्या पाठीमागे मेचकीमधला ज्याला आपण म्हणतो किंवा ज्याला आमच्या ह्याच्यात पॉप्लिटियल फोसा म्हणतात त्याच्यामध्ये पण रक्तवाहिनी लागत असते आणि घोट्याजवळ मधल्या साईडला आणि पायावर समोरच्या साईडला इथं पण ह्या रक्तवाहिनी आपल्याला सापडते किंवा नाडी तिथं लागत असते. तसंच जांघेमध्ये सुद्धा मोठी रक्तवाहिनी तिथं तिथेही लागत असते.
तर या सगळ्या जागा आहेत जिथे आपण नाडी पाहू शकतो. आता हे सगळं कोणत्या वेळेला पाहिलं पाहिजे? सगळ्यात चांगली वेळ असते तुम्हाला योग्य जर वेग पाहायचा असेल तर सकाळची वेळ. जेव्हा तुम्ही झोपेतून जागे व्हाल तेव्हाचा जो वेग असतो हा तुमच्या शरीराचा नॉर्मल वेग आहे. कारण पुन्हा काय होतं, काही फॅक्टर्स, काही घटक त्याला कारणीभूत होतात. थोडे ताणतणाव असतील, धावपळ असेल, व्यायाम असेल किंवा तुमची झोप असेल, काहीतरी जर कारणीभूत होत असेल त्याच्यानं हे बदलतात. तुमचा व्यायाम वाढला की हृदयाचा वेग वाढणार, तुमची धावपळ वाढली की हृदयाचा वेग वाढणार आणि त्याच्याबरोबर श्वासाचा सुद्धा वेग वाढणार. म्हणजे श्वासाचा वेग आणि हृदयाचा वेग हे दोन्ही कसं एकमेकाशी सुसंबंध आहेत. हे वाढलं की ते पण वाढतं. आता वयावर पण थोडं डिपेंड असतं, ताणतणावावर पण थोडं डिपेंड असतं, चिंता काळजी म्हणतो आपण, तसंच शरीरातले हार्मोन्स आहेत, वजन त्या व्यक्तीचं आहे, काही औषधं चालू आहेत का, हे पण फॅक्टर्स असतात. आता दुसरा जो भाग आहे तो म्हणजे श्वास. श्वासाचा वेग किती असला पाहिजे? श्वासाचा वेग हा चौदा ते सोळा ॲव्हरेज नॉर्मल व्यक्तीमध्ये, एक मध्यम वयाच्या प्लस मायनस दोन समजा आपण पकडू, म्हणजे बारापासून ते सोळा अठरापर्यंत जास्तीत जास्त असा असला पाहिजे. आणि हा योग्य प्रमाणामध्ये चालतो. त्यामुळं काय होतं, एस पी ओ टू ज्याला म्हणतो आपण, ऑक्सिजन आपल्या शरीरातलं त्याचं जे सॅच्युरेशन असतं, हे ऑक्सिजनचं सॅच्युरेशन चांगल्या प्रकारे राहायला हे मदत करतं. हे जर वाढलं, रेस्पिरेशन म्हणजे श्वासाचा वेग जर वाढला तर नाडीचा सुद्धा वेग त्याच्यासोबत वाढत असतो, किंवा नाडीचा वेग वाढला तर श्वासाचा पण वाढत असतो. हे आपण यापूर्वी पण पाहिलेलं आहे. म्हणून व्यायाम जर केला तर नाडीचा वेग वाढतो आणि श्वासाचा पण वेग, धाप लागते त्या व्यक्तीला. तसंच आता या दोन्ही ज्या आपल्या काही सवयी असतात त्याच्यावर पण बऱ्याच ह्याच्यामध्ये अवलंबून आहे. आणि ह्या दोन्हीचा जो संबंध आहे हृदयाचा आणि श्वासाचा, तर हा ॲव्हरेज नॉर्मल कसा असला पाहिजे की साठ ते ऐंशीच्या मध्ये हृदयाचा आणि नाडीचा वेग आणि बारा ते अठराच्या मध्ये श्वासाचा वेग असा असला पाहिजे. आता हा श्वास कसा मोजायचा, तर जेव्हा व्यक्ती झोपलेली असेल तर त्यावेळेला त्याची छाती जी वर खाली होत असते तर ते वर आणि खाली हा एक झाला, नंतर पुन्हा दोन तीन अशा प्रकारे आपण एका मिनिटापर्यंत ते मोजू शकतो. तेव्हा कळतं. किंवा ज्यांना अनुभव असेल थोडासा त्यांनी पंधरा सेकंदाकरता जरी मोजलं, नाडी असेल किंवा श्वासाचा वेग असेल, आणि पंधरा सेकंदाकरता मोजून त्याला जर चार न गुणाकार केला तर ते एका मिनिटाचा येतो. थोडासा अनुभव पाहिजे यासाठी, तर हे मोजता येऊ शकतं. तसंच श्वासाचा वेग मोजण्याकरता बऱ्याच वेळेला नाकाच्या समोर जर एखादा पातळ कागद तुम्ही धरला तर तो कागद जेव्हा हलतो, मध्ये हवामध्ये जात असताना तो मध्ये जातो, मध्ये ओढला जातो तिकडच्या दिशेनं आणि बाहेर येते तेव्हा तो दूर ढकलला जातो. किंवा कापूस असेल, कापूस जर थोडासा तिथं धरला तर त्याची पण हालचाल अशीच होते की श्वास आत घेताना तो तिकडं जवळ जातो नाकाच्या आणि बाहेर सोडताना तो थोडा दूर जातो. अशा प्रकारे तुम्ही मोजू शकता. आता हे लहान लेकरू जसं असेल त्याचा श्वास जास्त असणार, जशी नाडी जास्त असते श्वास पण जास्त असणार. जसं जसं वय वाढेल तस तसं हा श्वासाची गती पण कमी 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 होत जाते.
आता हे श्वासाच्या गतीला तर हृदयाच्या गतीपेक्षा सुद्धा जास्त महत्त्व आहे. कशासाठी महत्त्व आहे की जेवढा श्वासाचा वेग कमी तेवढी ती व्यक्ती जास्त वर्ष जगते, असं सगळ्या बाजूनं सगळ्या स्तरावर हे सिद्ध झालेलं आहे. ती कुठलीही पॅथी असेल, सगळ्या पॅथींनी हे मान्य केलेलं आहे, सगळ्या तज्ज्ञांनी हे मान्य केलेलं आहे की जेवढा श्वासाचा वेग कमी असेल, जर तुमचा श्वासाचा वेग हा दहाच्या आतमध्ये आला तर तुम्ही जास्त वर्ष जगू शकता, ऐंशी नव्वद शंभर वर्षापर्यंत. जर तुमचा हा सहाच्या आत आला, चार ते सहाकडे तुम्ही शंभर सुद्धा क्रॉस करू शकता. ज्याचा चारकडे येतो ते शंभर एकशे दहा एकशे वीस वर्ष जगू शकतात. म्हणजे काही व्यक्ती असे असतात की त्यांचा मिनिटाला दोन वेळेला ते चार वेळेला फक्त श्वास चालतो, तर या व्यक्तींचं आयुष्यमान खूप जास्त असतं. म्हणून श्वासाचा वेग असेल थोडा कमीत कमी इकडं आणला पाहिजे. त्यासाठी श्वासाचे व्यायाम केले पाहिजेत, खोल श्वास, दीर्घ श्वास किंवा आपण जे प्राणायाम म्हणतो श्वास, हे मुद्दाम केले पाहिजे. आणि हृदयाचा पण वेग, नाडीचाही वेग जेवढा कमी असेल, साठच्या आसपास जेव्हा तो येईल तेव्हा ती पण व्यक्ती दीर्घायू व्हायला चांगल्या प्रकारे फायदा होतो. तर अशा प्रकारे ह्या दोन्हीचं आपणाला माहिती झाली आणि हे कमीत कमी ठेवण्याचं तुमची मानसिकता, मेडिटेशन ज्याला म्हणतो आपण ध्यानधारणा, याचा पण इथं खूप फायदा होतो. ज्या व्यक्ती नियमितपणानं ध्यानधारणा मेडिटेशन करतात, एक वीस मिनिटाकरता, अर्ध्या तासाकरता किंवा जेवढं जास्त जमेल, एक वेळेला दोन वेळेला, त्यांचं हे दोन्हीही कमी होत असतं. हृदयाचा वेग, नाडीचा वेग पण कमी येतो आणि श्वासाचा पण वेग कमी होत असतो. तसंच आहार थोडासा चांगल्या प्रकारचा शाकाहारी आहार घेतला पाहिजे, तुमचं वजन नाही वाढू दिलं पाहिजे, तुम्ही मानसिकता चांगल्या प्रकारची ठेवली पाहिजे. हे जर घटक तुमचे असतील सगळे तुम्ही पाळले तर तुमचं हे चांगल्या प्रकारे राहू शकतं. तर हे सगळं नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, इतरांना पाठवा आणि आजपर्यंत Dr Ram Jawale हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्साफ.